तुळजापूरच्या घटनेनंतर जे आहे ते राजकारण तापलेलं. आपल्यासोबत खासदार ओमराजे निंबाळकर आहेत. मला सांगा दादा, ही जी घटना झालेली, आता गुन्हा दाखल झालेला आहे, ह्या सगळ्या घटनेचं विश्लेषण पाहता त्याला राजकीय पार्श्वभूमी पाहिले जोडली जाते. नगराध्यक्षपदाचे दोन्ही विद्यमान उमेदवार, त्यांच्यात वाद झाला आहे, गुन्हा दाखल झाला आहे, काय त्याच्यातलं तुमचं ऑब्जेक्शन काय असणार आहे त्या गुन्ह्यातलं?
माझं इतकंच म्हणणं आहे की एखाद्याच्या घरासमोर गावठी कट्टे अवैध पद्धतीनं बाळगणारी घेऊन जाणं, तिथं हवेत गोळीबार करणं, सत्तूर हातात घेऊन जाणं, समूहानं जाणं, कोयते घेऊन जाणं आणि दहशतीचं वातावरण तयार करणं, त्याच्या घरासमोर जाऊन तुला बघतो म्हणणं हे योग्य आहे का? आता तुळजापूरची बदनामी होत नाही का? ज्या पद्धतीनं कुलदीप मगरांवर त्या ठिकाणी धारदार शस्त्रांनी डोक्यात प्रहार केला गेला, त्यांचा जीव घ्यायचा प्रयत्न केला गेला, हे कुठल्या लोकशाहीमध्ये बसतंय? हे योग्य आहे का अशा पद्धतीचं वागणं? आणि जे मी वारंवार म्हणतोय, सारखं सांगतोय की ड्रग्ससारख्या 2 नंबरच्या व्यवसायामधनं, मटकाबुकीसारख्या, क्रिकेटच्या सट्ट्यासारख्या या 2 नंबरच्या व्यवसायामधनं जमा केलेली आणि राजकारणातनं जमा केलेली जी अवैध संपत्ती आहे त्या संपत्तीच्या माजावर हे सगळं बोललं जातंय, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज मला खरं तिथल्या आमदाराच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते की हे ड्रग्सचं रॅकेट उघडकीस आल्याच्या नंतर त्या ठिकाणी ज्या आरोपीला 2 महिने जेलमध्ये जावं लागलं, त्याच आरोपीला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी देऊन नेमकं काय संदेश देऊ पाहतायत समाजामध्ये? आणि मला असं वाटलं होतं की लोकप्रतिनिधी या नात्यानं आपली जबाबदारी काय असली पाहिजे होतं, हे ड्रग्सचं रॅकेट नेस्तनाबूत होणं, ह्याच्यातला शेवटचा आरोपी म्होरक्या जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा करणं, ह्याच्याबद्दल एक लक्षवेधी कधी ह्या माणसानं मांडली नाही. उलट ज्या पोलिसांनी, कारण पोलीस फडणवीस साहेबाचे आहेत, ज्या पोलिसांनी गुन्हा दाखल केला, 2 महिने ह्यांना जेलमध्ये टाकलं, मग तो पण षडयंत्राचा भाग होता का? म्हणजे फडणवीस साहेब पण ह्या षडयंत्रात सहभागी होते का? म्हणजे आपल्या मराठीत एक म्हण आहे, रोग हाल्याला आणि इंजेक्शन पकालीला. मला वाटते हितला मूळ मुद्दा हा आहे की ड्रग्सचं उच्चाटन झालं पाहिजे, त्याच्यामध्ये जे कोणी लिप्त लोक आहेत ते त्या ठिकाणी जेलच्या पाठीमागे गेले पाहिजेत, हा उद्देश पाहिजे होता. तर उलट ज्यांनी त्याचं बातम्या केल्या, ज्यांनी महाराष्ट्राच्या समोर हे रॅकेट आणलं, त्याच्यात जे आरोप होता त्यांनी जर हा व्यवसाय केला नसता, त्यांनी जर त्याचं सेवन केलं नसतं तर पोलिसांनी त्यांना विनाकारण अटक केली असती का? आणि पोलिसांनी गुन्हा नोंद नसता केला तर तुम्ही तरी समाज माध्यमांनी त्या ठिकाणी बातम्या केल्या असत्या का? कारण त्यांची लक्षवेधी वाचली मी, त्याच्यात स्पष्ट लिहिलंय समाज माध्यमांनी आणि विरोधकांनी तुळजापूरची बदनामी. अरे काय तुळजापूरची बदनामी आहे बा राजा?
आता होत नाही.
ही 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 जी पद्धत आहे ज्यांनी केली त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देणे ही तुळजापूरची बदनामी आहे. कालची जी घटना आहे, एखाद्याच्या घरासमोर जाऊन त्या ठिकाणी पिस्तलमधनं, गावठी कट्ट्यामधनं हवेत गोळ्या झाडणं ही तुळजापूरची बदनामी आहे. ही जी चाल चलन आणायला ना, ही तुळजापूरची बदनामी आहे. मला निश्चितपणे मी त्या कुलदीप बागरांचा जबाब वाचला, त्याच्यात स्पष्टपणे लिहिलंय की आम्ही तुम्हाला त्या पिटू गोंगण्याच्या समोर उचलून नेऊ आणि तिथं तुम्हाला मारू.
उचलून नेऊ असं त्याच्यात उल्लेख आहे FIR मध्ये.
मग नेमकं ज्या पद्धतीनं कैलासवासी संतोषजी देशमुखांच्या बाबतीत झालं, मला वाटतं ज्या पद्धतीनं बीडमध्ये झालं तशाच पद्धतीनं हिथं पण करायचा आपला माणूस आहे का? तीच वृत्ती हिथं आणायची आपला माणूस आहे का? एक लक्षात घ्या, गुन्हेगारी ही प्रवृत्ती असती, वृत्ती असती आणि तिला वेळीच ठेचलं पाहिजे, वेळीच लगाम दिला पाहिजे. आणि त्याच्यासाठी धाराशिवचा लोकप्रतिनिधी म्हणून जे काही करणं माझी जबाबदारी ती मी करत राहणार. आणि गुंडवृत्तीच्या लोकांना काय वाटतंय किंवा ते त्याचं कसं समर्थन करतात हा त्यांचा विषय आहे, पण ह्याच्या बाबतीत मी लढत राहणार.
दादा मूळ विषय असा आहे की जी मूळ भांडणाला सुरुवात झाली त्यांच्या स्वीय सहाय्यकाचंही नाव येतं. काय नेमकी तुमच्याकडे काय माहिती त्याच्यातली?
मला असं म्हणणं आहे की केवळ ह्या निवडणुकीमध्ये ते विरोधी पक्षात पिटू गंगणेच्या विरोधात उमेदवारी त्यांनी अर्ज भरला नगराध्यक्षपदासाठी आणि त्यांनी ती निवडणूक लढवली. आणि एक स्वच्छ चारित्र्याचा माणूस, चारित्र्यसंपन्न माणूस, ज्याच्या बाबतीत तुळजापूर शहरातला एकही माणूस बोट दाखवू शकणार नाही, इतक्या स्वच्छ चारित्र्याचा माणूस उमेदवार म्हणून त्या ठिकाणी आम्ही दिला. एक पर्याय लोकांच्या समोर उभा राहिला आणि त्यांचा पराभव त्यांना दिसू लागला होता. मला वाटतं त्याच्यातनं त्यांच्या नातेवाईकाच्या कामाची चौकशी करायला लावणं, बरं खरंच काम जर त्या ठिकाणी निकृष्ट पद्धतीचं होतं आहे तर ह्याच्यासाठी यंत्रणा आहेत ना, ह्याच्यासाठी यंत्रणा आहेत. त्या संबंधित यंत्रणेकडं तुम्ही जाऊन तक्रार करा, त्या संबंधित यंत्रणेला तुम्ही जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत, पत्र द्या, ती यंत्रणा चौकशी करेल ना. तुमचा पिटू गंगणे आणि तुमचा PA जाऊन तिथं कशाची चौकशी करायला होता आणि कशामुळे त्यांना शिवीगाळ करत होता? कोण अधिकार दिला तुम्हाला अशा पद्धतीनं वागायचा? मला वाटतं हा पण गुंडगर्दीचाच प्रकार आहे आणि ही मस्ती आलेली आहे. ही मस्तीची सूज 21 तारखेच्या मतमोजणीनंतर जनता निश्चित उतरवेल.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे. आता हे सगळे गुन्हा दाखल झाले, सगळ्या प्रक्रिया बघता तुम्ही खासदार म्हणून ह्या गुन्हा दाखल झालेल्या प्रक्रियेवरती समाधानी आहात का? मग मागणी काय असणार आहे?
निश्चितपणे त्याच्यामध्ये पोलीस अजूनसुद्धा त्या ठिकाणी त्या माणसाचं संरक्षण करायचा आटोकाट प्रयत्न करतायत आणि ह्यांना पाठीशी घालणारे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत राणा पाटील, दुसरं कोण आहे?
कोण पाठीशी घालतंय?
कारण आपण बघितलं असेल निवडणुकीच्या सुरुवातीला RSSच्या लोकांनी, मूळ भाजपच्या लोकांनी सुद्धा ज्याचं चारित्र्य खराब आहे, जे त्या ड्रग्सच्या गुन्ह्यामध्ये लिप्त आहेत असा माणूस कुणीही तुम्ही उमेदवार देऊ नका. इच्छेगिरी महाराजांना, महंतांना उमेदवारी द्या म्हणून मागणी केली होती. इच्छागिरी महाराजांना टाळून हा त्यांना देखना उमेदवार वाटतोय, हा त्यांना चांगला उमेदवार वाटतोय. मला वाटतंय तोच माणूस त्यांची पाठराखण करतोय, तोच माणूस अशा अशा ज्या कारवाया आहेत ते त्यांच्याच पाठबळामुळे होत्यात.
समाधानी आहात? काय भूमिका असणार आहे पुढे?
निश्चितपणे मी पोलिसांना एवढीच विनंती केली आहे की ह्याच्यात कठोर साहेब प्रकारची पावलं उचला, कारण त्या ठिकाणी कुणाची हिंमत अशा पद्धतीची झाली नाही पाहिजे, भविष्यात कुठल्याही माणसानं हे कृत्य केलं नाही पाहिजे, अशा पद्धतीची कठोर कारवाई पोलिसांनी करावी ही अपेक्षा आहे.
नाही केली तर काय भूमिका असणार?
निश्चितपणे आपण बघितलं असेल की त्या तुळजापूरमध्ये जी पोलीस यंत्रणा आहे ती कशा पद्धतीनं वागते. आपण बघितलं असेल 6000 जी बोगस मतं नोंदली गेली, एक वर्षापासून त्याचा तपास चालू आहे, एक आरोपी त्यांनी अटक केलेला नाही या प्रकरणात. ड्रग्सच्या बाबतीत सुद्धा अजून मूळ म्होरक्या त्यांना सापडलेला नाही, अजून त्याचीही अटक झालेली नाही, ह्या प्रकरणाचाही मूळ पूर्ण तपास झालेला नाही. आणि तीच यंत्रणा आज त्या ठिकाणी अशा 2 नंबरमध्ये लिप्त असणाऱ्या माणसाचं संरक्षण एका आमदाराच्या सांगण्याहून त्या ठिकाणी करते. मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट कुठली असू शकत नाही. मी त्यांना वारंवार सांगतोय की कशाला नाही घाबरले, किमान कर्माला तरी घाबरा, कारण कर्म आपल्याला चुकणार नाही. आपण जर त्या ठिकाणी कुणाच्या दबावाखाली, कुणाच्या प्रेशरमुळं चुकीचं काम केलं तर ते आपल्याला भोगावं लागतं.
स्थानिक आमदाराच्या दबावामुळे जे आहे ते पोलीस गुन्हा दाखल करण्यास कुठंतरी हस्तक्षेप करत आहेत किंवा दबावाखाली काम करत असल्याचा आरोप खासदार ओमराजे निंबाळकरांनी केला आहे. सागर जाधवसह balaji nirfal, news 18 lokmat, Dharashiv.